नमस्कार मंडळी, आज आपण या ताईंना अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचं हार्बोविटा ब्रँडचं Phyton ज्यूस दिलेलं होतं. तर हे Phyton ज्यूस वापरण्याच्या अगोदर त्यांना काय काय समस्या होत्या हे आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया आणि दिल्यानंतर त्यांना काय फरक वाटला. अ, ताई, जरा तुमचं नाव आणि अ, पत्ता सांगता का आम्हाला?
सुलभा राजेंद्र शिंदे.
हां हां.
पेनूरमध्ये राहते, खराटे वस्ती.
हां हां.
मला गुडघेदुखीचा त्रास होता, पाठदुखीचा त्रास होता, सगळं सांधं सुजत होतं.
हां हां. बर.
त्याच्यातनं आता गुडघेदुखी तीस टक्के राहिले, पाठदुखी सत्तर टक्के राहिली आहे.
बर. बर बर.
बोटं बिटं सुजायची कमी झाले.
हं, हं, हं.
झोप लागत नाही जास्त, फ्रेश वाटते, आळस येत नाही दिवसभर काम केलं तर.
हं. हं, हं,
सकाळ आठ मी बारा एक वाजेपर्यंत जेवण करत नव्हती, आठ वाजता जेवण करते आता.
हं. बर बर बर.
चहा कमी झाला आहे, एकदम छान वाटते आता.
हं, हं, हं. अ, किती दिवस झाले घेताय हा Phyton ज्यूस?
दहा बारा दिवस झाले.
म्हणजे तुम्हाला दहा बारा दिवसामध्ये असा फ अ, छान पद्धतीने रिझल्ट आला आहे.
रिझल्ट आला. असं डोकं दुखत नाही, जड अंग वाटत नाही, काय नाही.
आणि ह्याच्या अगोदर तुम्ही अ, प्रत्येक आठवड्याला दवाखान्यात जाऊन इंजेक्शन वगैरे घ्यावं लागायचं.
दवाखाना आठवड्याला दोन इंजेक्शन.
मग आता ह्या दहा बारा दिवसामध्ये कसलं बिलकुल दवाखान्याचा
हां, थंडीत त्रास व्हायचा, आबाळ आलं त्रास व्हायचा, आता काय त्रास होत नाही एवढा.
म्हणजे दहा बारा दिवसामध्ये दवाखान्याचा काही विषयच नाही.
नाही नाही.
मग तुमच्या मुलाला पण पाठीचा काय त्रास होत होता?
हां, मुलाला पण पाठी कमरेच्या वर दुखत होतं बरगड्यात.
हां हां, ते पण क्लिअर झालं. म्हणजे तुम्ही दोघंजण घेताय.
ती पण हां, दोघं घेतली.
बरं, ते आम्हाला जरा बा हे Phytonची बॉटल दाखवता का? हे बघा, ही Phytonची बॉटल आहे. अशा पद्धतीनं अतिशय छान पद्धतीने ताईंना रिझल्ट आलेला आहे. तर अ, शंभर टक्के सर्व आजारावरती एकच अ, ज्यूस म्हणजे तो म्हणजे Phyton ज्यूस. धन्यवाद. ओके.